नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव आता भारतामध्ये येऊ घातलेला आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून. आणि या निवडणुकीमध्ये वादविवाद नसतील तर नवलच. आणि अशाच वादविवादांची चर्चा आपण या चॅनलवरती करत असतो. आणि आता नवीनच वाद उफाळलेला आहे, तो म्हणजे कोल्हापूर येथील शिवसेनेचे उमेदवार यांच्या एका वाक्याने. छत्रपती शाहू हे दत्तक आलेले आहे, खरे वारस तर आपण इथली जनता आहोत, या वाक्याने आता पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वाद पेटलेला आहे. खरं तर एकमेकांवरती टीका करत असताना ती कुठल्या पातळीवर न्यायची ही पातळीच आता राजकारण्यांनी सोडलेली आहे. आणि याच संजय मंडलिकांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, शिवसेनेमधून शिंदे गट हा बाहेर पडला, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून अजित पवार बाहेर पडले. या दोघांनीही पक्ष आणि चिन्ह बीजेपीच्या मदतीने स्वतःकडे राखले आणि आता अजित पवार गट यांचं घड्याळासही शिंदे गट धनुष्यबाणासह फडणवीस यांच्या कमळासोबत आता महायुती झालेली आहे. आणि याच महायुतीने कोल्हापूर मतदारसंघामध्ये संजय मंडलिक शिवसेनेकडून यांना उमेदवारी जाहीर केली. आता यांच्या विरोधात खरं तर खूप पूर्वीच उमेदवारी जाहीर झालेली होती, ती म्हणजे सध्याचे छत्रपती शाहू महाराज संभाजीराजे यांचे वडील, आणि महाविकास आघाडीकडून त्यांनी उमेदवारी मिळवत प्रचाराला सुरुवात देखील केली. आणि याच प्रचाराने आता टोक गाठलंय आणि ते टोक म्हणजे संजय मंडलिक यांचं वाक्य की छत्रपती शाहू हे दत्तक, खरे वारस तर आपण आहोत. मग संजय मंडलिक कोण आहेत नेमके? शाहू महाराजांवरती डोळे फिरवणारे हे संजय मंडलिक कोण आहेत? तर सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर मतदारसंघातून सलग चार वेळा खासदार राहिलेले आणि या सदाशिवराव मंडलिकांचे सुपुत्र म्हणजे संजय मंडलिक. दोन हजार तीन मध्ये खरं तर राजकारणामध्ये कोल्हापूर जिल्हा सहकारी मंडळाच्या माध्यमातून यांनी चंचू प्रवेश केला. दोन हजार चार मध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती आले आणि दोन हजार बारा मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सदस्य बनत यांनी दोन हजार बाराला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. दोन हजार चौदा मध्ये यांना शिवसेनेने सहसंपर्क प्रमुख बनवलं. दोन हजार पंधरा मध्ये संजय मंडलिक कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे उमेदवार बनत यांनी विजयाची माळ गळ्यात पाडली आणि दोन हजार एकोणीसला सतराव्या लोकसभेचे खासदार म्हणून ते कोल्हापुरातून निवडून गेले.
आणि हेच संजय मंडलिक आता पुन्हा एकदा शाहू महाराजांच्या विरुद्ध दंड थोपटून उभे आहेत. तर या वेळेला संजय मंडलिकांच्या विरोधात छत्रपती घराणं आहे आणि छत्रपती घराण्याकडे डोळे वर करून बघणं हे त्यांना कितपत महागात पडेल हे येणारा काळ तर ठरवेलच. परंतु ही निवडणूक आता चुरशीची तर होणारच, परंतु आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आता झडणार आहे. खरं तर छत्रपती उभे राहिल्यानंतर आता बोलायचं कोणाच्या विरोधात हा प्रश्न पडलेला असताना संजय मंडलिकांनी मात्र फारच वाद ओढवून घेतलेला आहे. आता यावेळेस जिंकणार कोण येणारा काळ ठरवेलच, पण तोपर्यंत हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.